बापरे, अरे लागलेलं आहे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आपण आलो आहे बघा रामनगरमध्ये. रामनगरमध्येच 1-2 किलोमीटर अंतरावर एक यांचं गाव आहे. ह्या गावामध्ये यांच्या घरामध्ये एक साप निघलेला आहे म्हणे. तर एवढं काय माहीत नव्हतं, त्यांनी काय फोनवर म्हणजे कळालं नाही एवढं पक्कं. तर आम्ही इथे साप पकडण्यासाठी आलेलो आहे. तर कोणता साप आहे, काय आहे, तर आपण तिथं लवकरच बघूया.
पुढे गेली बघ.
हो ना.
कोणता? एकदा परत म्हण.
Indian spectacled cobra.
हा.
त्याला आपल्या भाषेत मराठीत नाग म्हणते, इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणतात.
बाला धरतो का रे? बाला धरतो ना सर्प भाऊ माय.
यायला मला लक्ष नाही ना.
ते जाऊ सर, जाऊ का?
अरे.
गावाकडे, गावाकडे. धरायला.
एकदमच कसं?
नाही नाही.
त्याने अगोदर पकडलेले ना, पण छोटाले.
मी छोटाले पकडायले.
छोटालेच विषारी असतात जास्त.
हा भयानक आहे.
त्यांना काहीतरी खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे ते.
बांधायला दोरी वगैरे नाही का इकडं?
नाही नाही.
ए, आम्ही सगळीकडून सगळे धरतो ना. तुम्ही फक्त मोबाईल बिबाईल वर राहू द्या तुमचा.
हा, मोबाईल मग.
ते कोण नाही आणलं? आपण विचारा का? हा भैया, हे याला धरून जाणार का?
नाही, बांधत काय करत नाही. अरे विशाल भाऊ, हाताने घेऊ ना.
काय भाऊ, हो भाऊ, ही दोरी द्यायला राहू द्या खाली डोकं. ही बांधा वर हिला. हा, बुटा काढा.
अरे पाणी कोण नाही बंद केलं?
काय गरज नाही कुठं काढायची.
नाही, पण जर ते पाण्यात गेला तर इकडे इकडे जाऊ शकतो ते आता. थोडी पुरत नाही ती.
पहिले कमराला दोरी बांधा. तुम्ही दोन्ही हात सोडले बी ना तर साप हँडल करता येतो, कमराला बांधून वाढता येतो. हा.
4 दिवस झाले ते बरं का ते?
हो का? त्यांना नाही येऊ लागत.
तर मित्रांनो, मी आता शेततळ्यामध्ये खाली उतरत आहे. तर तुम्ही बघू शकता, तर ते कसं पाय सटकते म्हणून त्यामुळे शूज वगैरे काढावं लागले बघा मला. तर आपण काढूया त्याला बाहेर आता.
अरे मजबूत आहे राव विशाल भाऊ. पुरते. तुम्ही डायरेक्ट त्याच रशी राहू द्या विशाल भाऊ, ती सोडून द्या ढवळी रशी.
अरे बापरे, अरे लागलेलं आहे त्याला.
पळू नका, पळू नका, पळू नका. नाही नाही, खाली घेऊ त्याला, खाली घेऊ सारखा.
सारखा.
नाही नाही, चला, रशी राहू दे, रशी राहू दे.
पूर्ण पुढे.
नाही नाही, खाली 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 घ्या.
कोण बोलणार आहे बोलली.
सर, एवढं लवकर ना गडबड गडबड ना करू सर तुम्ही.
मित्रांनो, आपल्याला एकदम सोप्या प्रकारे त्याला शेततळ्यामधून बाहेर काढता आलं, जास्त काही परेशान नाही केलं. मला शूज घालायचे होते म्हणून मी म्हटलं आता शिवाभाऊ तुम्ही त्याला हातात घ्या, तर मी त्याच्या हातात दिला शिवाभाऊच्या, कारण की माझ्या पायामध्ये शूज नव्हते. त्यामुळं आता दोरी वगैरे खोलतो मी आणि शूज वगैरे घालतो. तर चांगल्या प्रकारे रेस्क्यू झाला मित्रांनो आणि लवकर झालं, जास्त काही परेशान नाही केलं त्यांनी. आणि खूप चिडलेला साप होता हा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा इंग्लिशमध्ये याला असं म्हणतात आणि मराठीमध्ये नाग असं म्हणतात. हा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असतं मित्रांनो. आपले न्यूरॉन बंद करायचं काम या सापाच्या पॉयझननी होतं बघा, जेणेकरून डायरेक्ट मेंदूवर प्रेशर होतं आहे, म्हणजे आपला मेंदूच्या नसा वगैरे बंद होतात ह्या सापाच्या पॉयझनमुळे आणि आपलं डोकं काही काम करत नाही बघा बाईट झाल्यानंतर. तर मित्रांनो, आपण त्याला आता रेस्क्यू केलेला आहे. तर आपण त्याला आता लवकरच डबे भरणीमध्ये वगैरे भरू त्याला.
ना सर.
बूट काढायची गरज नव्हती त्याच्यामध्ये. मला काय वाटलं ते पाय सटकन.
हा नाही, पण ते काढ ना थोडस काय असतं.
भरणी दाखव.
तर का
दत्ता, केवढा आहे रे तू.
नाही सर, ते भरणी छोटी होईल सर.
जातो तेव्हा फणी काढलेल्यामुळं तो तसं दिसायला लागला.
हो, बाहेर झालं की काळ्या 2 दिवसापासून असेल ते.
काय झालं कुत्रे होते हा तर पाणी मोटर चालू केली.
गरज नाही.
बाहेर झालंय ते. नाही ते
तरी आपल्याला जवळ येऊन घेऊ वाटायला लागलं.
अगरबत्ती आणायची, अगरबत्ती एक पेटून ठेवा त्याला, ऑक्सिजन साठी छिद्र पाडा लागते ना भरणीला.
पेटून घ्या बरणीला चित्र पाडायला लागेल.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग.
हा.
ओरिजिनल आहे ना?
हा ओरिजिनल, आता तुम्हाला दिसलं ना का?
डुप्लिकेट नसतं सर ते, ओरिजिनल.
न्यूरोटॉक्सिक नावाचे विष असतं त्याच्यात.
आपली तर पायाची हिंमत नाही त्याला.
नाही, आता काय अडचण.
पाहिलं त्याला आता काय.
कोणता? Cobra, cobra, Indian spectacled cobra, भारतीय नाग.
original नाग ज्याला म्हणते ते. सगळ्यात विषारी आपल्याकडचा.
तर भारतातला 2 नंबर साप आहे ना, 1 नंबरचा गोनस आहे.
हो, 2 नंबर. 1 नंबरचा कॉमन क्रेट आहे मण्यार.
एक नंबर लंबा कॉमन करत.
कॉमन क्रेट ब्लॅक कलर ना, 3 नंबर गोनस
हा, 2 नंबरचा नाग आहे, 3 नंबरचा रसल वायफर गोनस, 4 नंबरचा सॉस्किल वायफर फुरसे.
सॉस्किल वायपर्स.
तुम्ही जावा म्हणलं तेव्हा माहित झालं. नाही तर आले म्हणल्यावर काय लय फास्ट आले तुम्ही पण.
आपला चॅनल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, तुमचा व्हिडिओ येईन आता.
हा.
तुम्हाला ऑलरेडी सबस्क्राईब आहे सर.
हा
तुमच्या युट्यूबला इंस्टाला सर्व सबस्क्राईब केलंय,
<laughs>
काय हरकत नाही, आम्ही करून
परत तू का
फॉलो करतो सर तुम्हाला.
हा, हे चॅनल आहे आपलं Vishal Gaikwad सर्पमित्र.
Vishal Gaikwad. गरम आहे.
फक्त त्याला चटका नका बसू. हा, थांबा 1 मिनिट.
बस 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 बस. नाही, त्याच्या अंगाला नाही लागलं पाहिजे.
अगरबत्ती लागेल सर,
नाही पालट हे अंगाला लागेल त्याच्या अंगाला. हा.
अगरबत्ती नाही का घरामध्ये?
अगरबत्ती नाही.
तरी आम्ही डायरेक्ट 100च्या स्पीडने होतो, लय फास्ट होतो.
लय लय फास्ट आले तुम्ही. हा.
हो
ते या आमच्या दुकानदारांना जरा जास्त परेशान केलं तुम्हाला, ते निघलंच नाही दुकानाच्या बाहेरून काय.
हो ना,
त्याला गिऱ्हाईक चालू मोबाईल.
तिथं थांबलो होतो आम्ही किती वेळ रामनगरमध्ये.
तिथं 5-5 मिनिटं गेले आमचे.
गिऱ्हाईकालाच महत्व देत ते कधी चला.
ते दोन दोन मिनिटं 2 मिनिटं थांबा म्हणू लागले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण ह्या नागाला इथे रिलीज केला आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आणखीन एकदा सांगतो, नक्की सांगा काही चुकत असलं तर. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो सगळ्यांना.